मिरजेत सुरेश बापू आवटे यांची लाडू तुला दोन कन्या रत्नांना सोन्याची नाणी भेट महादेवदादा नलवडे युवा मंच व विद्याताई तर्फे सुरेश बापू आवटे यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा कार्यसम्राट सुरेश बापू आवटे यांचा वाढदिवस अभूतपूर्व उत्साहात साजरा करण्यात आला त्यामध्ये महादेवदादा नलवडे युवा मंच तर्फे बापूंच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त विविध अनोखे उपक्रम राबवून वाढदिवसाचा आनंद द्विगुणित केला त्यामध्ये सुरेश बापू आवटे यांच्या वाढदिवस वाढदिवस जन्मवेळेनुसार आज जन्मलेल्या दोन कन्या रत्नांना सोन्याची नाणी महादेवदादा नलवडे सौविद्याताई नलवडे यांनी भेट दिली बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एकशे वीस किलो वजनाइतकी लाडू तुला करून लाडू नागरिकांना वाटप करण्यात आले त्याचबरोबर महापालिकेचे आस्था केंद्र ब मिरज माहेरणात व वृद्धाश्रममध्ये एकसष्ट किलो फळांचे वाटप करून समाजातील वंचित घटकांना या वाढदिवसाच्या आनंदामध्ये सहभागी करून घेतले हा सर्व उपक्रम सुरेश बापूंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने महादेव दादा नलवडे युवा मंचतर्फे राबवून त्यांना दीर्घायुष्य लावू अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली या के अनोख्या पद्धतीने साजरा केलेल्या वाढदिवसाची मात्र सर्वत्र चर्चा सुरू आहे आमचे मार्गदर्शक आणि भाजपचे ज्येष्ठ नेते मान्य सुरेश बापू आवटे यांच्या वाढदिवसानिमित्त आज महादेवदादा नलोडी युवा मंचच्या वतीने सिव्हिल हॉस्पिटल येथे दोन पालकांना सोन्याची नाणी दे दी, भेट देऊन आज या ठिकाणी आम्ही बापूंचा वाढदिवस साजरा केला आहे तसेच मिरज शहरातील अनेक बेगर संस्था तसेच वृद्धाश्रम अनाथाश्रम आणि माहेर या संस्थेच्या ठिकाणी जाऊन एकसष्ट किलो फळांचं वाटप म्हणजे बापूंचा एकसष्टावा वाढदिवस आहे म्हणून एकसष्ट किलो फळांचं वाटप आपण या ठिकाणी केलं आहे तसेच वाढदिवसाच्या औचित्य साधून आज या ठिकाणी आम्ही बापूंची महादेवदादा युवामांच्या वतीने लाडू तुला करणार आहोत आणि त्या लाडूच्या माध्यमातून ल ला, जसा लाडूचा गोडवा आहे तसा गोडवा पूर्ण मिरज शहरामध्ये पसरावा हा आमचा छोटासा प्रयत्न आहे तसेच आज ज्या ज्या ठिकाणी आम्ही फळवाटप केले त्या त्या ठिकाणी सर्व बेघर आणि अनाथ महिलांनी बापू दीर्घाशी व्हावे म्हणून शुभाशीर्वाद दिले आणि आमची ही सदिच्छा आहे बापूंना दीर्घाशी व्हावं हीच देवाचरणी प्रार्थना